मुंबई काँग्रेसकडून कँडल मार्च काढून दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या कॅन्डल मार्चमध्ये खासदार वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पहलगाममधील हल्ला हा देशावरील हल्ला आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांना बिमोड करा असेही त्या म्हणाल्यात.
सांगायचं की दुर्दैव आहे की अशा तऱ्हेने जे आपण बघतोय की धर्म आणि त्या ठिकाणी जातीवाद आणि त्या ठिकाणी जे आहे ते आतंकवाद एकत्र होत आहे, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं, आज आम्ही इथून संदेश एकच द्यायला आलोय सद्भावनेच्या माध्यमातून. आम्ही सगळेजण एकता ही आपली ताकद आहे, शांतता ही आपली ताकद आहे, सत्य ही आपली ताकद आहे, अहिंसा ही आपली ताकद आहे आणि त्या ताकदीने आपण पुढे गेलं पाहिजे. भारताला तथागत गौतम बुद्धांची परंपरा आहे, भारताला महात्मा गांधीजींचा विचार आहे आणि म्हणून मला अपेक्षा आहे की एकतेने आपण याला जे आहे ते उत्तर देऊ शकतो आणि तीच एकताच आम्ही या ठिकाणी दाखवायला आलेलो आहोत. आम्ही शोकाकुल कुटुंबाच्या बरोबर आहोत, पण त्याचबरोबर आमची अपेक्षा आहे की या नराधमांना कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये अशी कोणाची हिंमत होणार नाही, ही या ठिकाणी कारवाईची अपेक्षा आम्ही करतो. के लिए वहाँ पे गए थे और दुर्भाग्यवश उनके फैमिली में से किसी की मौत हो गई है. मैं उनको यहाँ से सद्भावना अपनी तरफ से और सभी की तरफ से देना चाहती हूँ. मैं यही कहना चाहती हूँ कि जिस तरह से ये दहशतवादी हल्ला हुआ, ये बिल्कुल भयावह हल्ला था और मैं ये भी कहना चाहती हूँ कि जिस जिन निरोधम निराधम उसमें है थे उन सभी के ऊपर कार्रवाई होनी चाहिए, उन आतंकवादियों के ऊपर कार्रवाई होनी चाहिए. सीमा पार से जो लोग इसके लिए पूरी तरह से सपोर्ट करने का काम करते हैं उनके ऊपर भी ऐसी कार्रवाई होनी चाहिए कि थरकापुड़े आने वाले दिनों में ऐसी कभी कहीं जिंदगी में आगे कोई घटना नहीं हो, इसके लिए आने वाले दिनों में प्रयत्न होना चाहिए. केंद्र सरकार की तरफ से इंटेलिजेंस को कैसे स्ट्रॉन्ग किया जाए इसके लिए प्रयत्न होना चाहिए और पर्यटन स्थलों को जो है वो सुरक्षित वातावरण देना चाहिए, ये मैं यहाँ से कहना चाहूंगी. वो हमारे आप्तेष्ट थे, भारत के नागरिक थे, महाराष्ट्र के हमारे लोग थे, उनके लिए हम सद्भावना व्यक्त करने के लिए आज यहाँ से जो है शांततापूर्व कैंडल मार्च कर रहे हैं. हम ये जानते हैं कि इस देश में हमारी एकता ही हमारी सबसे बड़ी ताकत है और इस दहशतवाद को अगर कोई खत्म कर सकता है तो हमारी एकता, सत्य, अहिंसा ही खत्म कर सकता है. इसलिए आज ये सद्भावना रैली के माध्यम से हम सद्भावना व्यक्त करना चाहते हैं कि भारत के लोग, हम सब लोग एक हैं और जब ऐसी घटनाएं होती है तो उसके खिलाफ हम आवाज उठाने का काम करते हैं और जो परकीय ताकतें इसको सपोर्ट करेगी उसके खिलाफ लड़ने का भी हम लोग यहाँ से बात करना चाहते हैं. आने वाले दिनों में ऐसी घटना नहीं हो, इस तरह का लेसन बाहर जाना चाहिए, ये भी अपेक्षा हम सब लोग को है.
खासदार नरेश म्हस्के यांनी काश्मीर हल्ल्याच्या घटनेवर आपली प्रतिक्रिया मांडली आहे. शिवाय त्यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संजय राऊत यांच्यावर टीका गांभीर्य न ठेवता बेजबाबदार विधानं करत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. अशावेळी सर्वांनी एकत्र उभं राहणं गरजेचं आहे, राजकारण नव्हे. देशातून अशा विरोधी वागणुकीचा निषेध असेही ते म्हटलेत.
ते आज त्या ठिकाणी गेले.
बघा, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय होतो, प्रसंग येतो, त्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी पोहोचतात. आता एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी का गेले, कशासाठी गेले, अशा पद्धतीचे विरोधक टीका करतायत. अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, एखाद्या वैऱ्यावरही असा प्रसंग येऊ नये असा प्रसंग आलेला आहे. सत्तावीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यातले सहा जण महाराष्ट्रातले आहेत आणि अनेक जण जखमी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेकडो पर्यटक त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत आणि ते घाबरलेल्या अवस्थेत आहेत. त्यांना धीर देणं हे फार महत्वाचं आहे. येण्या जाण्याची अद्याप व्यवस्था नाहीये आणि त्याकरता रात्रीच आमची एक टीम शिवसेनेची, आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर आणि आमचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रातील सर्व पर्यटकांना धीर देत आहेत, त्यांची व्यवस्था पाहत आहेत. त्या ठिकाणी आम्ही आज रात्री बाराच्या सुमारास ऐंशी प्रवासी घेऊन एक विमान निघणार आहे. उद्या दुपारी जवळजवळ एकशे ऐंशी एकशे एकोणनव्वद प्रवाशांची व्यवस्था, विमानाची अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. जवळजवळ साडेतीनशे प्रवासी महाराष्ट्रातील पर्यटक शिवसेनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्रात घेऊन येतोय. ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, घाबरलेली आहेत, प्राधान्याने त्या सर्व पर्यटकांना आम्ही घेऊन येतोय. अहो, नरेंद्र मोदी साहेब सुद्धा परदेश दौरा सोडून पुन्हा आले. अमित शाह साहेब काश्मीरमध्ये पोहोचले आणि स्वतःला एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करताय. हे मर्सिडीजवाले परदेशात आहे, मराठी माणसांचा नेहमी पुळका आल्यासारखा स्वतःचाच बोंबलत फिरत असतात, मराठी अस्मितेचे नेते स्वतःला समजतात. काय केलं हो यांनी? आले परदेश दौरा सोडून फक्त टीका करणं या मर्सिडीजवाल्यांना, याशिवाय दुसरं काय? जवळजवळ साडेतीनशेच्या वरती पर्यटक महाराष्ट्रातले जे अडकलेले आहेत त्यांना शिवसेना घेऊन येते. राज्य सरकार सुद्धा सर्व परिस्थितीवरती नियंत्रण ठेवू नये त्या सुद्धा त्या व्यवस्था करतायत आणि हे लोक टीका करतायत.
अहो, आपण विचारपूस तरी केली का त्या पर्यटकांची? केवळ मराठीचा पुळका आणल्यासारखे वागत असता. बघा, कठीण समय ज्यावेळी येतो ना त्यावेळी लाडका भाऊच कामाला येतो, हे पुन्हा एकदा महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे. तुम्ही टीका करा, टीका टिप्पणी करा, पण काहीतरी स्वतः करा आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करा. ते संजय राऊत सकाळी भुंकतात, त्या पद्धतीने गांजा लावून भुंकतात, त्या पद्धतीने आजही भुंकलेले आहेत. केवढा मोठा प्रसंग देशावर ओढवलेला आहे. एखाद्या वैऱ्यावरही असा प्रसंग येऊ नये असा प्रसंग घडलेला आहे. आडनाव विचारून त्या ठिकाणी लोकांना मारलंय, हिंदूंना निवडून निवडून मारलंय आणि हे त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त न करता अमित शहांवर टीका करतायत, नरेंद्र मोदींवर टीका करतायत, एकनाथ शिंदेवर टीका करतायत. अरे, अमित शहा यांनी डेअरिंग दाखवली, धीर दाखवला आणि काश्मीरमध्ये पोहोचले. तुम्ही काय केलं? केला फोन, एखादा पर्यटक अडकलाय, त्या ठिकाणी जखमी झालाय, त्याचं काय? सगळे महाराष्ट्रातील मृत्यू पावलेले तर सहा जण आहेत, परंतु शेकडो लोक त्या ठिकाणी घाबरलेल्या अवस्थेत आहेत, कित्येक जण जखमी आहेत. साधी विचारपूस केली का हो? ज्याप्रमाणे पुन गरळ ओकली जाते, दारू पिऊन माणूस ओकतो, त्याच पद्धतीने संजय राऊत आपण जे ओकण्याचं काम जे करताय ना, याचा निषेध महाराष्ट्रातील नव्हेच संपूर्ण हिंदुस्थानातील नागरिक तुमचा या अशा पद्धतीच्या आपल्या वागण्याचा निषेध करीत आहे.
संजय राऊत करत आहे. काय वाटतं एकंदरीत जशास तसं उत्तर कशामुळे दिलं जातं?
संजय राऊत सारखा बकवास माणूस, देशातील पर्यटकांवर हल्ला झालाय, आडनाव विचारून त्या ठिकाणी हल्ला झाला, हिंदूंवर हल्ला झालाय, हिंदू आडनाव पाहून त्या ठिकाणी गोळ्या मारल्या गेल्यात. अशा वेळी त्यांचा निषेध करायचा सोडून हा गांजा प्यायलेला संजय राऊत देशातील सत्तेवर, गृहमंत्र्यावर, पंतप्रधानांवर टीका करतोय. त्यांची लायकी नाहीये, पात्रता नाहीये. अशा वेळी देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. तर यावेळी त्यांना राजकारण दिसतंय, निषेधात्मक सर्व गोष्टी आहेत आणि हिंदुस्थानातील जनता सर्व त्यांचा निषेध करणार.
काश्मीरमध्ये अडकलेले प्रणय आणि मनाली हे जोडपे सुखरूप परतलेत. त्यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांना स्थानिक काश्मीरी मुसलमानाने मदत केल्याचं त्यांनी सांगितलंय.
क्या कहना चाहेंगे मैम, आप घूमने गए थे, आप कश्मीर में मेमोरीज क्रिएट करने गए थे, बट वहाँ पे आतंकी हमला हुआ और आपका पूरा मतलब कैसा अनुभव था, मतलब डर का माहौल था क्या?
हम लोग जब वहाँ पे थे, वहीं पे थे पहलगाम में, बैसारन वैली जिसे मिनी स्विट्जरलैंड बोलते हैं, हम लोग वहीं पे थे। वहां पे हम लोग घूमे, दो घंटे हम लोग करीबन वहीं पे घूम रहे थे। उसके बाद हम लोग जब नीचे आने के लिए निकले, काफी ऊंचाई पे था वो स्पॉट है, घोड़े से जाना पड़ता है। आते वक्त हम लोग आधे रास्ते भी नहीं पहुंचे रहेंगे तो ऊपर अटैक हुआ शायद से, हमें कोई आवाज नहीं आया गोलियों का। पर जैसे हमें जो लोग जा रहे थे ऊपर पीछे से, वो वापस घूम के आए और हमें पूछने लगे कि ऊपर कुछ हुआ है क्या, कि क्यों हम उन लोग को रिटर्न लाया। तो हम लोग को भी नहीं समझा, क्योंकि हम लोग जब वहीं पे थे तो वहां पे वैसा कुछ हुआ नहीं था। वहां पे सिक्योरिटी नहीं थी, बहुत ज्यादा पब्लिक थी और इतना बड़ा वो जगह है कि वहां पे कहीं छुप भी नहीं सकते, पूरा ओपन प्लेस है, वहां पे सिर्फ भाग सकते हैं, छुप छुप नहीं सकते कहीं पे। तो हमें समझ में नहीं आ रहा है कि वहां पे कैसे लोग, क्या उनका कंडीशन रहा रहेगा। हम लोग जब नीचे आए, हमें कोई बता नहीं रहा था वहां पे क्या हुआ। सब वहाँ के लोकल गाइड्स हमें डराना नहीं चाहते थे शायद, वो हमें बता रहे थे कि वहां पे लैंडस्लाइड हुआ रहेगा, डरेंगे तो वहां पे उन्हें निकालने के लिए लोग जा ये जा रहे हैं मिलिट्री वाले। तो हम लोग भी थे बट डरे हुए थे, हमें कोई डाउट आ रहा था कि शायद वहां पे कुछ हुआ रहेगा। हमें वहां से हमारे ड्राइवर जो है दानिश भाई, वो कश्मीरी है, वहीं पे थे श्रीनगर में, तो वो हमें हमारे साथ पहलगाम में थे, वो हमें रूम पे लेके गए। हमारा जो रूम था वो पाइन पैलेस रिसोर्ट था। वहां पे हम लोग जब पहुंचे, हम लोग आगे जाने के लिए तैयार होने लगे कि हमें लगा कोई लैंडस्लाइड हुआ रहेगा। हमारे ड्राइवर ने तब हमें बोला कि हम आगे बढ़ेंगे। जब हम रूम पे गए, हमारे ड्राइवर को भी खबर मिली कि वहां पे टेररिस्ट अटैक हुआ। उन्होंने आके हमें बताया कि वहां पे अटैक हुआ है, हम कहीं नहीं जाएंगे, हम यहीं पे रहेंगे या फिर यहाँ से निकल के पहले श्रीनगर के लिए निकलेंगे। बता रहे थे वो कि वो हमें घर पे लेके जाएंगे उनके, पर हम लोग ने वहां से निकलना तब प्रेफर नहीं किया क्योंकि बाहर अटैक चालू थे। हम लोग हमारे होटल में रुके रहे, पूरी रात होटल में गुजारी और सुबह साढ़े छह बजे हम लोग वहां से निकले। वहां से हम लोग श्रीनगर आए। श्रीनगर आए तो वो दानिश भाई जो है, जो वहाँ हमारे ड्राइवर थे, वो हमें उनके घर लेके गए। वहाँ पे नाश्ता दिया हमें थोड़ा, उनके दादी थी वहां पे, उन्होंने बहुत अच्छे से हमें ट्रीटमेंट दिया।
आपका कांटेक्ट कब हुआ मनीषा ताई, जो आपकी एम एल ए विधायक है, आपका उनसे कब हुआ, कैसे हुआ?
हाँ वो ड्राइवर हमें श्रीनगर के होटल में जाके चेक इन कराए, तो हम लोग को मनीषा ताई ने खुद से कॉल किया होटल में जब थे हम लोग कि हमें डरने की कोई जरूरत नहीं, हम लोग सेफ है और हमें ताई जल्द से जल्द वहां से निकालेगी. तो हम लोग का ताई का जब कॉल आया हम लोग थोड़े रिलीफ हो गए कि हम लोग को वहां से निकलने का भी मौका मिल जाएगा, क्योंकि फ्लाइट्स बुक नहीं हो रहे थे, हमें बहुत फंसा हुआ लग रहा था वहां पे. मनीषा ताई का कॉल आके गया, उसके बाद अ, हमें अ, मनोज सर का भी कॉल आके गया कि हम लोग वहां हम लोग को वो जल्द से जल्द वहां से निकालेंगे. उसके बाद अ, दरेकर जो साहब है, अभिजीत दरेकर साहब, वो हमें वहां पे आके मिलके गए और बताया कि वो भी हमें वहां से जल्द से जल्द निकालेंगे. और हमें फिर रात के आठ बजे मैसेज आया कि हमें फ्लाइट का इंतजाम हो रहा है, हमें एयरपोर्ट पहुंचना है नौ बजे तक. हम लोग को दानिश जो है हमारे ड्राइवर, वही आए तुरंत हमारे जो होटल थे वहां पे और हमें तुरंत एयरपोर्ट लेके गए. करीबन पांच बजे सुबह हम लोग हमारे घर पहुंचे और हमें बहुत अच्छा लग रहा है. हम सबसे ज्यादा जो है मनीषा ताई का आभार मानना चाहेंगे कि वो हमें जल्द से जल्द वहां से निकाल के लाने में कोशिश कर रहे थे और हमें बहुत ज्यादा सपोर्ट कर रहे थे.
नाही नाही, देवेंद्र.
जब हमें जरूरत थी हमारे लिए वो खड़े थे.
अ, ताई, काय सांगाल, अ, यांचं जे आपल्याला कधी कळालं की आपल्या विधानसभा क्षेत्रातील जी लोक आहेत, नागरिक आहेत, तिथे अडकले होते?
काल अ, दुपारी मला मेसेज मिळाला की आमच्याकडे अ, दहिसरची चार माणसं ही अ, काश्मीरला गेलेले, एक भिडे फॅमिली आणि एक ठाकूर. तर मी लगेचच तिच्या वडिलांकडनं आधार कार्ड आणि नंबर मागून घेतला आणि देवेंद्रजींना फोन केला. देवेंद्रजींना आधार कार्ड आणि फोन नंबर पाठवल्यावर त्यांनी तातडीने दिल्लीला त्यांचे जे पीए संपूर्ण कोऑर्डिनेशन करत होते अ, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्याने मनोजने यांना कॉन्टॅक्ट केला आणि आज सकाळी हे सुखरूप घरी आले. हे बघून खूप आनंद होतो. नवदाम्पत्य हनीमून साठी गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्या लोकांना तिकडे अडकल्यावर म्हणजे कुठच्या परिस्थितीत असतील, तर आपल्या बरोबर जे पर्यटक होते ते सत्तावीस जण असे मुर्दे पडलेले आहेत आणि त्यांच्यावर एक भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केलेला आहे. अशा परिस्थितीत अगदी कोवळी मन असलेल्या तरुण दाम्पत्यावर जो प्रसंग असेल, त्या कशा प्रसंगातून गेले असतील ते त्यांच्या वर्णनावरून आपल्याला आज समजतंय. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी जसं चुन चुन के आपल्याला, आपल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर हल्ला केलाय, त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या अतिरेक्यांना चुन चुन करून त्यांना त्याच ठिकाणी गोळ्या घालून त्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे. देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, अमितजी यांना माझी विनंती आहे की पीओके पुन्हा भारतामध्ये घेऊन पाकिस्तान हे अतिरेकी राष्ट्र म्हणून जाहीर करायला पाहिजे आणि पाकिस्तानला ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला गोळ्याचा अ, अतिरेक्यांनी आमची लोकांना मारलाय, त्याच पद्धतीने त्यांना सुद्धा तसा गोळ्या सोडून त्यांना जबाब द्यायला पाहिजे.
जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय.
हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना छगन भुजबळ यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. दहशतवाद्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी इच्छा छगन भुजबळ यांची आहे.
काल काश्मीरमधील पहलगाम इथल्या आतंकवाद्यांचा हल्ला आणि त्यातून सत्तावीस जणांचा मृत्यू या सगळ्या बातम्या देशात आणि जगभरात आता आल्या आणि ते सगळं पाहून आणि ऐकून अतिशय मोठा धक्का प्रत्येक भारतीयालाच बसला आहे, मला सुद्धा बसला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आतंकवाद्यांना पूर्ण संपूर्ण कडक शिक्षा झाली पाहिजे या दृष्टीनं पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे लक्ष घालतायत आणि यामध्ये त्यांना निश्चितपणे यश मिळेल अशी माझी खात्री आहे. त्यावेळेला पर्यटकांनाच टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि ते करत असताना विशेषतः पुरुषांना त्यांचा धर्म कुठला आहे याची खात्री करून कधी त्यांचे कपडे काढून तर कधी त्यांना कलमा पढायला लाव बोलायला लावून ते मुसलमान नाहीत याची खात्री करून मग गोळ्या घातलेल्या आहेत. खरं म्हणजे हा हल्ला माझ्या मते आपल्या देशावरचाच हल्ला आहे. मुंबईत झालेला हल्ला किंवा अक्षरधाम झालेला हल्ला याच्यावरच हा हल्लासुद्धा अतिशय निर्घृण आणि ज्याचा निषेध करावा एवढंच थोडं असं आहे. काश्मीरचं जनजीवन जे अतिशय सुरळीत चाललेलं होतं, काश्मीरमध्ये भारत सरकार आणि तिथलं जे राज्य सरकारांच्या वतीनं काही सुधारणा होत आहेत त्यातून काश्मीरी जनतेच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येत आहेत. हे ह्या पाकिस्तानवादी आतंक्यां आतंकवाद्यांना पाहवलं नाही, त्यांना ते नको आहे. काश्मीरचं जनजीवन विस्कळीत करायचं, त्यांना अडचणीत टाकायचं, त्याच्यातून अराजक निर्माण करायचं आणि मग जगाला सांगायचं की बाबा हे काश्मीरमध्ये काय आहे. या हल्ल्याचा दुसरा सुद्धा मुद्दा हेतू आहे की हिंदू मुसलमानांमध्ये केवळ काश्मीरमध्येच नाही तर हिंदुस्थानामध्ये तेढ निर्माण व्हावी हा सुद्धा मुद्दा असू शकतो. माझी तर सर्व मुस्लिम संघटना आणि नेत्यांना विनंती आहे की त्यांनी अशा वेळेला कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे जे बळी गेले ते आमचे बांधव आहेत, आमचे हिंदुस्थानी आहेत आणि हा हल्ला आम्ही सहन करू शकत नाही हे त्यांनी म्हटलं पाहिजे. त्यातून आपल्या देशातली एकता जगाच्या समोर येईल. अर्थव्यवस्था एकदा संपले की मग त्यातून जे अराजक आणि त्यातून आतंक दुसरे लोकल स्थानिक आतंकवादी निर्माण व्हावे हा त्यांचा एक हेतू आहेच.
आता अशा वेळेला भारत सरकार पूर्णपणे लक्ष देत आहे. भारत सरकार आणि मला असं वाटतं की ते याचा प्रतिशोध घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपण सगळ्यांनी जे आहे देशामध्ये, मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये शांत राहून आपल्या कुठल्याही शहरामध्ये दंगेधुपे होणार नाही, दोन्ही बाजूने याची काळजी घेतली पाहिजे. आपणच जर दंगेधुपे जर अंतर्गत सुरू केले तर मग परक्यांचं फावेल, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. हे आपले जर दंगेधुके मारामाऱ्या जर सुरू झाल्या तर भारत सरकार आणि आपले जे जवान लढत आहेत ते सुद्धा अस्वस्थ होतील. म्हणून आपण अतिशय शांत राहून पूर्णपणे भारत सरकारच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे. महाराष्ट्रातले सुद्धा सहा सात लोक आमचे याला बळी पडलेले आहेत. या सगळ्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो.